भाजपनं मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आता कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मुंबई विभाग बैठकीनंतर आता मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी सुद्धा बैठक घेतली. भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी सहा जिल्ह्यांच्या सहा कोर कमिटीसोबत संवाद साधला. या बैठकीमध्ये वॉर्ड निहाय थेट उमेदवारांसंदर्भात चर्चा झाली. गेल्या निवडणुकीत कोण निवडून आला, कोण इच्छुक आहे, कोण सक्षमपणे लढू शकतो या संदर्भातली आता चाचपणी सुरू झाली. चाचपणी होत असताना भाजप आणि Mahayuti म्हणून लढताना काय स्थिती असेल या संदर्भात चर्चा झाली. अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, आशिष शेलार यांनी सुद्धा आता बैठक घेतली. बैठकीत नेमकी कशा पद्धतीने चर्चा झाली?
निश्चितच खर तर महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपकडनं तयारी करण्यात येते, याचाच एक भाग म्हणून वॉर्डनिहाय आढावा घेण्यात आला. ज्या पद्धतीची बातमी आपण सकाळी देखील दाखवली होती की प्रभागनिहाय भाजप आढावा घेते, कुठला उमेदवार कशा पद्धतीने निवडणूक लढवू शकतो किंवा एकंदरच वॉर्डनिहाय पक्षाची स्थिती असेल किंवा एकंदर संघटनात्मक बांधणी असेल, या सगळ्याच मुद्द्यांवरती या बैठकीत चर्चा झालेली आहे. त्यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर महत्वाच्या नेत्यांसोबत जी बैठक या वेळेला झाली आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोर कमिटीच्या सदस्यांसोबत सुद्धा आशिष शेलारांनी संवाद साधलेला आहे. त्यामुळे उमेदवार कोण असतील, इच्छुक कोण आहेत, कोण लढू शकतो आणि या सगळ्याच विषयांसंदर्भामध्ये आशिष शेलार जे मुंबई अध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत आणि नेत्यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ही बैठक झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे महापालिकेसाठी भाजप तयारीला लागलंय हे यावरून स्पष्ट होत आहे.
नक्कीच ओम, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर भाजपनं मुंबई पालिकेसाठी कंबर कसल्याचं पाहायला मिळते. आशिष शेलार यांनी कोर कमिटीसोबत बैठक घेतली.